स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की तू कुठेही बघ, मी तुला दिसणारच आहे. आयुष्याच्या पुस्तकात अशी पण काही दुमडलेली पानं असतात, ज्यातील काही पुन्हा पुन्हा उघडून पाहावीशी वाटतात, तर काही नकोशीसुद्धा वाटतात. आपला हा जन्म पुन्हा नाही, ही नाती पुन्हा नाहीत. आणि म्हणूनच जर कोणी तोडणारे असतील तर जोडणारे व्हा, कोणी रुसणारे असतील तर तुम्ही त्याला मनवणारे व्हा, कोणी रागावणारे असतील तर तुम्ही समजावणारे व्हा, कोणी लबाड असेल तर तुम्ही चलाख व्हा, कोणी लुबाडणारे असतील तर तुम्ही प्रामाणिक व्हा, कोणी लुटणारे असतील तर तुम्ही सांभाळणारे व्हा, कोणी भांबावणारे असतील तर तुम्ही समजून घेणारे व्हा. तुम्ही जितकं लोकांच्या पाठीशी उभे राहाल तितका मी तुमच्या पाठीशी उभं राहीन.